गेल्या 15 दिवसापासून धनगर समाजाचा युवक नंदू लवंगे हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसला आहे. अद्यापपर्यंत सरकारने दखल न घेतल्याने जिल्ह्यातील धनगर समाज आक्रमक झाला आहे. त्यामुळे 4 दिवसापासून जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध आंदोलने करीत आहेत. आता हा धनगर समाज रस्त्यावर उतरला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात हजारो महिला पुरुष सामील झाले आहे. या मोर्चात सरकार विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलने असेच सुरू राहील असा इशारा यावेळी देण्यात आला.